बाजूने काम करत होते, दिसत होते. आता तुमचा त्यांचा कल आता दुसरीकडे जातोय, काय वाटतंय तुम्हाला त्याच्याबद्दल?
हे बघा, शेवटी हा राज्याचा निर्णय आहे. राज ठाकरे साहेब ते शेवटी त्यांचा पक्ष आहे, त्यांना वाटेल ते तिथे काम करू शकतात. भारतीय जनता पार्टीने नेहमी राज ठाकरे साहेबांना पूर्ण म्हणजे आपण एक म्हणतो की त्यांनी जेव्हा जेव्हा भाजपची मदत मागितली असेल किंवा त्यांनी जेव्हा भाजपला मदत करायची प्रयत्न त्यांनी केला असेल, त्यावेळेस आम्ही सोबत येऊन काम केलेलंच आहे. पक्ष प्रत्येकाचा वेगळा वेगळा आहे आणि पक्ष श्रेष्ठी आपल्या आपल्या पक्षाचे जे काही आहे ते व्यक्तिगत तो त्यांचा निर्णय असतो पक्षाचा, ते घेऊ शकतात.
स्पर्धा होणार आहे तलवारबाजीच्या, त्यामध्ये महाराष्ट्रातील खेळाडू जाणार आहेत बरेच जण आणि ते आता 10वी आणि 12वीच्या एक्झाम आहे त्यासाठी.
ते निवेदन आत्ताच माझ्याकडे आलं, ह्यापूर्वी माझ्याकडे हा विषय आत्तापर्यंत आलेला नव्हता. ते निवेदन आलेलं आहे, तर आता मी आज दिल्लीला जाते आहे, तर नक्कीच मी डिपार्टमेंटशी बोलून त्याला कसं त्याच्यामध्ये तरतूद करून घेता येईल किंवा काय त्यांना पुढे करता येईल किंवा तारखा वाढवता येईल याच्यासाठी मी बोलेल नक्की.
चार आमदार हे भाजपाचे आहेत, तरी देखील पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादीकडे गेलेलं आहे. त्यामुळे दुसऱ्यांदा कुठेतरी नाराजी असल्याचं उघड झालं आहे.
असं बघा, शेवटी महाराष्ट्रामध्ये सरकार हे महायुतीचं सरकार आहे.
राजकीय वर्तुळात चर्चा आहे.
आज भाजप असेल, शिवसेना असेल किंवा अजितदादांचा राष्ट्रवादीचा पक्ष असेल, आम्ही तिघांनी मिळून ह्या विधानसभेच्या किंवा लोकसभेच्या निवडणुकीला आम्ही समोर गेलेलो आहे. यश पण आम्हाला तिघं पक्ष मिळूनच आज मिळालेलं आहे. आणि काम करत असताना जेव्हा आमची एकी आहे किंवा महायुती आहे तर काही फरक पडत नाही किंवा पालकमंत्री आम्हाला राष्ट्रवादीचा मिळाला किंवा शिवसेनेचा मिळाला. शेवटी आम्ही एका सरकारमध्ये काम करत असताना, महायुतीमध्ये काम करत असताना आमच्यासाठी कोणीही पालकमंत्री जरी आला तर त्याचा मान सन्मान तेवढाच मोठा आहे, कारण की ते पण नक्कीच ह्या जिल्ह्याच्या अनुषंगाने विकासाच्या दृष्टिकोनातनं सगळ्या आमदारांना किंवा आम्हाला खासदारांना विश्वासात घेऊन ह्या जिल्ह्यासाठी काम करतीलच.
आता स्टेटमेंट केले आणि पत्र दिले शिक्षण मंत्र्यांना की परीक्षेमध्ये बुरखा घालून जाऊ नये. कसं पाहता आपण?
बघा, राज्याचा पॉलिसीचा विषय आहे हा की नितेश राणे साहेब जे बोलले याच्यात दोन उद्देश पण असं असू शकतात, कारण की आज आपण बघतोय की परीक्षेला घेऊन बऱ्याचशा गोष्टी नेहमी देशभरामध्ये चर्चेला राहिलेल्या आहे. तर त्याच्यामध्ये त्यांचं इंटेन्शन हे चांगलंही असेल की कुठे परत त्याच्यामध्ये फ्रॉड होऊ नये किंवा जे खरोखर मुलं किंवा जे विद्यार्थी आहे जे वर्षानुवर्ष अभ्यास करतात तर त्यांना ती परीक्षा व्यवस्थित देता आली पाहिजे किंवा त्यांना जे अपेक्षित आहे ते मार्क्स त्यांना मिळाले पाहिजे, म्हणून अशा चुकीच्या गोष्टी होऊ नये त्या अनुषंगाने ते बोलले असतील.
ताई, काल भेट झाली, युतीचे संकेत येत आहेत, काय?
हो, आता एक लक्षात घेतलं पाहिजे तुम्ही लोकांनी, जेव्हा कार्यक्रम असतात किंवा एका लग्न लग्न कार्य असतं किंवा एखाद कोणतं उद्घाटनाचा कार्यक्रम असतो, तेव्हा पक्षाचे इतर लोक जरी आले आणि ते चर्चा करत असतील, त्याचा अर्थ असा नाही होत की ते राजकीय पुढचं भविष्य त्यांचं तिथे बोलू लागलेले आहे. शेवटी आज एकमेकांसोबत असतो किंवा समोरासमोर आल्यानंतर बोलणं हे आपलं कर्तव्य आहे आणि आपली संस्कृती आधीपासून राहिलेली आहे. इलेक्शनमध्ये ठीक आहे, आम्ही समोरासमोर लढतो, भांडतो, सगळ्या गोष्टी होतात, पण एखाद्या सामूहिक मंचावर जेव्हा येतो आणि तो आदर्श पण आपल्या महाराष्ट्राचा आधीपासून राहिलेला आहे. कितीही मतभेद असतील पण याचा अर्थ असा नाही होत की त्या लोकांमध्ये दुरावा आहे. आपल्या आपल्या पक्षाची एक विचारधारा आहे, त्या विचारधारेवर प्रत्येक पक्ष, संघटना किंवा कार्यकर्ते किंवा नेते काम करत असतात. पण याचा अर्थ असा नाही होत की तुम्ही कुठे भेटल्यानंतर बिलकुल बोलायचंच नाही किंवा हसायचंच नाही किंवा एक तास किंवा दीड तास तुम्ही चर्चा करायचीच नाही. काही पारिवारिक पण गोष्टी असतात, काही वेगळ्या पण चर्चेच्या गोष्टी असतातच.
नाही, मिलिंद नार्वेकर यांनी युतीची भाषा केली तिथे औपचारिक. काय वाटतं तुम्हाला युती व्हायला पाहिजे?
बघा, मी राजकीय स्टेटमेंट कधी देत नाही. मी आपल्याला सांगते, कारण शेवटी तो राज्य सरकारचा निर्णय, आमच्या राज्यामध्ये वरिष्ठ नेते आहे. युती करायची नाही करायची, कोणासोबत जायचं नाही जायचं, आमचे वरिष्ठ जे नेते आहेत या संदर्भात जेव्हा वेळ येईल तेव्हा ते सविस्तर माहिती आपल्याला देतीलच, त्याबद्दल कुठे शंका.
मॅडम, आपला ते क्रीडा विभाग आहे जे राज्यामध्ये आणि राज्यामध्ये जे आहे काही विशेष निर्णय घेण्यात आले का क्रीडाच्या संदर्भामध्ये आपल्या?
कुठे राज्यासाठी? असं आहे, आत्ताच बघा सरकार स्थापनेला आता काही दिवसच झालेले आहे, पण केंद्र सरकारच्या माध्यमातून ऑलरेडी माझ्या बैठका जे आपले राज्याचे कमिशनर साहेब आहे किंवा मंत्री महोदय आहे त्यांच्याशी फोनवर चर्चा झालेली आहे. कमिशनर साहेबांसोबत मी मागच्या महिन्यातच दिल्लीला बोलून बैठक घेतलेली आहे की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये क्रीडा हा विषय घेऊन आता भविष्यामध्ये आपल्याला खूप अग्रेसरपणाने काम करावं लागणार आहे. कारण की आपण आता बघतोय की पूर्ण देशभरामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये भारत सरकारच्या माध्यमातून क्रीडा विभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम करण्यात येत आहे. आता नॅशनल मॅचेससुद्धा आपल्या उत्तराखंडमध्ये सुरू आहे, तिथे जवळपास 10,000 मुलांचं पार्टिसिपेशन त्याच्यामध्ये आहे. आणि भविष्यकाळामध्ये आपण भारताकडनं प्रयत्न करतोय की 2036मध्ये ऑलिम्पिक आपल्या इंडियामध्ये होस्ट झाला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहे एखाद्या खेळाडूला ट्रेन करण्यासाठी किंवा त्याला त्या पद्धतीचा इन्फ्रास्ट्रक्चर तिथं उपलब्ध करून देण्यासाठी, कोचेस उपलब्ध करून देण्यासाठी, त्या अनुषंगाने आम्ही प्रत्येक राज्यासोबत बोलून आम्ही त्या पद्धतीने काम करतोय. आणि खास मी महाराष्ट्राच्या संदर्भात सांगेल की आताच आपण बघितलं असेल की 8 दिवस पूर्वी खो खोमध्ये ज्या वर्ल्ड चॅम्पियनशिप इथे झाली आपल्या देशभरामध्ये, म्हणजे पहिली वर्ल्ड कप खो खोचं झालं आणि ते पण भारतात झालं. आणि त्याच्यात अजून आनंदाची गोष्ट की मेल फिमेल दोघं टीम आपल्या देशामधल्याच जिंकल्या आणि महाराष्ट्रामधले त्या टीममध्ये खूप जास्त प्रभुत्व होतं. आणि खो खो खेळ हा आपला भारताचा म्हणजे आपला महाराष्ट्राचा खेळ आहे, हा पारंपरिक खेळ आहे.
आणि त्याच्यासाठी पण आम्ही प्रयत्न करतोय की तो ऑलिम्पिकपर्यंत, एशियन गेमपर्यंत कसा पोहोचेल. म्हणून पूर्णपणे भारत सरकारच्या माध्यमातून प्रयत्न सुरू आहे की पारंपरिक जे खेळ आपल्या देशाचे आहे ते पण ऑलिम्पिकपर्यंत गेले पाहिजे आणि इतर देशांसमोरसुद्धा त्याचं पूर्ण प्रेझेंटेशन झालं पाहिजे. आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटसोबत राज्याच्या म्हणजे आपले मुख्यमंत्री असतील किंवा क्रीडा मंत्री असतील त्यांच्याशी पण मी संपर्कात आहे की महाराष्ट्रातलं इन्फ्रास्ट्रक्चर हे जास्तीत जास्त चांगलं झालं पाहिजे. महाराष्ट्राचे जे खेळाडू आहे, जे ॲथलीट्स आहे त्यांना सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे. म्हणून आज त्याच अनुषंगाने मी आता इथे बुलढाण्यात आहे, तर मी आता इथलं पण स्पोर्ट्सचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे तर मी पण ते बघायलासुद्धा मी जाते आहे. अजून त्याच्यामध्ये इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींना घेऊन आमदार असतील, मंत्री महोदय असतील, स्थानिक जिल्ह्याचे सगळे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या मदतीने आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये पण अजून क्रीडा विभागात काय काय चांगलं काम करता येईल, इथल्या मुलांना चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर, चांगलं कोचिंग त्यांना कसं उपलब्ध करून देता येईल, नक्कीच त्याच्यासाठी माझे प्रयत्न राहतीलच सगळ्या लोकप्रतिनिधींना सोबत घेऊन अशा पद्धतीने काम करतो.
एक केंद्रीय क्रीडा खाता आहे आणि या दृष्टिकोनातून जिल्ह्याच्या.
जगभरामध्ये आत्तापर्यंत फक्त एकच युनिव्हर्सिटीची स्थापना झालेली आहे, म्हणजे त्याचं पण काम सुरू आहे, ते पण मणिपूरमध्ये. आणि त्यानंतर मी आपल्याला सांगेल की क्रीडा हा विषय जो आहे हा राज्याचा विषय असतो. केंद्र सरकार फक्त जे आपले ॲथलीट्स असतात, जे नॅशनल लेवलपर्यंत खेळून जातात, त्यांना पुढे ट्रेनिंग द्यायचं प्रोग्राम करत असतो. आणि त्याचबरोबरनी खेलो इंडियाच्या माध्यमातून मोदी साहेबांच्या विचारांनी सुरू झालेली ही जी योजना आहे किंवा महिलांसाठी अस्मिता असेल, कीर्ती प्रोग्राम असेल, टॉपची योजना असेल, ह्या सगळ्या ज्या काही योजना आहे त्या ग्रामीण भागातल्या मुलांना पण कसे पुढे आणू शकतो आणि एक ॲथलीटसाठी एक चांगलं एन्व्हायरमेंट कसं क्रिएट करू शकतो ह्यासाठी सगळ्या योजना आहे. युनिव्हर्सिटीचा जो विषय सांगितला तर ऑलरेडी आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा राज्य सरकार याच्यावर विचार करते आहे. पुण्याजवळ मला असं वाटतं त्यांनी जागा पण घेतलेली आहे आणि आता येणाऱ्या दिवसामध्ये मी सुद्धा राज्यपालांना भेटून आणि क्रीडा मंत्र्यांना भेटून हा विषय ठेवणार आहे की जिथे युनिव्हर्सिटी आपल्या शासनाची ज्या युनिव्हर्सिटी आहे, जसं नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटी असेल, इकडे अमरावतीला असेल, तर जिथे इन्फ्रास्ट्रक्चर स्पोर्ट्सचं आहे तर तिथे सुद्धा क्रीडा ह्या विषयाला घेऊन काही कोर्सेस सुरू केले गेले पाहिजे की जेणेकरून अजून चांगलं डेव्हलपमेंट स्पोर्ट्स विभागामध्ये होऊ शकतो, चांगले कोचेस तयार होऊ शकतो. जे आता स्पोर्ट्स सायन्स हा विषय एक नवीन आपल्या सगळ्यांसाठी आहे, त्या विषयासंदर्भामध्ये मुलांना माहिती मिळू शकते. कारण की आपण बघू शकतात की एक जो क्लास आहे जो नॅशनल लेवल खेळून जे मुलं जातात त्यांना आज भारत सरकारच्या माध्यमातून सगळ्या फॅसिलिटी उपलब्ध होत आहे, पण जो ग्रासरूटपासनं किंवा ग्रामीण भागातनं जो मुलगा येतो तर त्याला पण एक चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर किंवा चांगलं कोचेस किंवा चांगलं ट्रेनिंग किंवा चांगलं स्पोर्ट्स सायन्सच्या मदतीने त्या प्लेयरला सुरुवातीपासनं कसं आपण तयार करू शकतो, ह्या अनुषंगासाठी म्हणजे ह्या प्रयत्नासाठी पण मी आहे की राज्य सरकारसोबत बोलून हे असे सगळे कोर्सेस जे आता खूप काय म्हणतो आपण एक नवीन ट्रेंड त्याचं सुरू झालेला आहे आणि तो स्पोर्ट्समध्ये खूप गरजेचा पण आहे. न्यूट्रिशनचा पार्ट खूप महत्त्वाचा स्पोर्ट्समध्ये आहे. तर जर असे कोर्सेस महाराष्ट्रामध्ये काही युनिव्हर्सिटीमध्ये जर सुरू करता आले तर याचा खूप जास्त फायदा ग्रामीण भागातल्या खेळाडूंना हा सुरुवातीपासून.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.